हो, पण मी दररोज म्हणून राहिलो सकाळीच बा, या दररोज ब्रश घासते, त्याला समजून नाही राहिलं का ट्यूब संपली का सांगा लागते. काढली त्यानं.
मोठेच तर नाही पैसे देत.
हा.
मोठेच तर नाही पैसे.
पैसे नाही देत काऊन?
तुला सांगितलं ना.
ते पाय, त्यांना बरोबर त्याच्या हिशोबाने काढली ट्यूब. ते पाय, हा, ते पाय, म्हणजे त्याला नाही राहिली तरी चालते आणि राहिली तरी चालते.
सुनीता गोत्रीची बचत करून आला ना तू.
अरे पण मी पाहून घ्या ना, त्यांना काढली त्याच्या हिशोबानं. हम्म? मी तेच तर म्हणालो का याला ट्यूब समजून नाही राहिलं का काय? हा, लागला तर उज्ज्वला बाईला काय सांगून द्यायचं. सांग, काय पाहिजे तुला? बिस्किट पुडा पाहिजे?
नाही, पैसा जास्त झाला का नाही पाहिजे ना.
बरं, बिस्किट पुडा पाहिजे, सांग आता. बिस्किट पुडा नाही जमणार आता.
पैसा जास्त झाला म्हणजे सुनीता गोत्री कल्ला करून ना बाबा.
अरे.
हॅलो, कायसाठी केलता फोन?
समजलं दल्ल मारा. ते त्याचं ते माया मागं काही लावू नका आणि ते काय करत.
बाबा, मग डोकं चाल मला मला
मी त्याला पहिले सांग. लढून काय राहिली पण तू? ह्या पाय ना, पण ह्या माय याला समजून नाही राहिलं का काय?
चल धुई रे तू.
शाळा आहे का आज?
शनिवार नाही का? चल.
Hello guys, welcome back. उज्ज्वलाबाईचा नवीन दिवस सुरू झाला आहे.
कपडे पाच टाकतो मी.
हा.
हे कपडे.
कुठं टाकायचे? नवीन घेऊन दे मग, काही टेन्शन नाही. आताच टाकून दे.
नाही, हे पाच गाठोडे.
मा चहा पेली? बोल बोल, तू जोऱ्यान बोल. हा, अजून आवाजासोबत बोल चांगल्या. तर गुड मॉर्निंग, welcome back. मस्त आरती आज मंदिरात.
हे होतं वाटते ना काय?
शनिवार आज. काय हो हे? हं?
ज्वारी.
कायसाठी होते?
मुलीला.
मलिदा.
खिचडा.
किंवा आज कर लागते ना?
हा.
आज.
हो.
हे काय आहे पाण्यातलं?
ज्वारी.
ज्वारी काढून देऊ काय? ते काढून देऊ काय? दाखव.
मिक्सरमध्ये कोण नाही काढलं मग हे? हा?
बारीक होते बारीक.
तर काय होऊन आलो होतं? हा, मिक्सरमध्ये तर निघाला असतं चांगलं. तर गाईज, हे पाहू शकता काय होय? हे मिक्सरमध्ये करायला पाहिजे, हे बारीक करायला तर.
म्हणजे करता येते का मग?
हं? तर मला कोणी आता मग बारीक नाही कोण दिलं असतं डायरेक्ट मिक्सरमध्ये 2 मिनिटात हे जात्या याच्यावर केल्यापेक्षा. काय का झाला एवढा बारीक तर झाला. ओके. या बी देतो बारीक करून डोलीत.
या.
तू तर म्हणे ज्वारी नाही म्हणे.
मला दिसलीच नाही काल बा.
हा.
हां हां.
टाक याच्यात.
होते माझ्या आता.
हो तर दे.
झालं.
हं?
झालं.
झालं का ते बाकी?
हे काढायचं.
टाकणार ते पटकन मग याच्यात.
टाकतो ना, हे काढूही नाही का?
तर गाईज, हे बघू शकता, फायनली एवढे हे बारीक केलं आहे. याचं काय म्हटलं ते काय बनत हे?
खिचडा.
खिचडा. मग ते अजून ते दुसरं एक बनवत ते. आज खिचडीच कर लागते मग.
हो, खिचडा.
नाही नाही, खिचडी कर लागते खिचडी.
नाही नाही नाही.
तर ते मग ते खिचडी केव्हा कर लागते?
हां. खिचडी मग, खिचडी नाही खा लागत.
हा.
अजून हेच खा लागते मग हे.
खिचडा.
खिचडा.
तर मंडळी, पाहू शकता, ह्या खिचडा ज्वारीचा आहे. टाकते पूर्ण.
काढूही नाही का?